आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने गेल्या 20 दिवसापूर्वी जाहीर केलं होतं की उदगीरच्या विश्वशांती बौद्ध विहाराचं काम अत्यंत खराब झालं आहे. नुसतं वधूचं काम झालं नाही तर तहसीलचं काम देखील खराब झालं आहे. दगडा लागली कळ आणि तहसीलांच्या बौद्धविहाराचं पाणी बदबद गळा असा कारभार त्या देत आहे. ठेकेदारांनी बस काम केलं, त्याला पाठवून अधिकारच आहे. उदगीरच्या माजी मंत्र्याने अत्यंत चांगलं मन मन ठेवून त्यांना निधी दिली. मंत्रिपद काय दाखवलं त्यांनी दाखवलं. मात्र आजपर्यंत निधी देत असताना संबंधित ठेकेदारांनी, कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी, वरपासूनच्या खालपर्यंत अधिकाऱ्यांनी या बौद्धविहाराच्या कामात भ्रष्टाचार केला. अहो, 20 कोटीचं बौद्धविहार आहे. आपण 20 लाखाचं घर बांधत आहे, 20 वर्ष घात नाही, मग ते 6 महिन्यामध्ये 20 कोटीचं घर घालतं, बौद्धविहार घालतं, ही लाजीरवाणी बाब आहे. त्याची माझी मंत्र्यांना विनंती आहे, साहेब तुम्ही चौकशी लावा. त्याचा चौकशी लावण्याचा अधिकार तुम्हाला आहे. तुम्ही लोकप्रतिनिधी आहेत, आमचा रोष तुमच्यावर नाही. मात्र जे कोणी भ्रष्टाचार काम केलंय त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. मग ते अधिकारी असेल, ठेकेदार असेल. या ठिकाणी आमदार बदलले 15 वर्षापासून, मात्र ठेकेदार बदलला नाही. मग ते ठेकेदाराचे मजूर वाढले, त्याला कोणी विरोध करा कोणी भाग नाही, दादागिरी करतो, गुंडी लावतो. आणि अशा गुंडी पद्धतीच्या विरोधात त्या कामाची चौकशी होईपर्यंत शासनाला फसवलं, समाजाला फसवलं आणि जनतेच्या पैशावर यांनी दरोडा घातला. म्हणून यांच्यावर गुन्हे दाखल होईपर्यंत बहुजन विकास अभियान सर्व सामाजिक संघटना सोबत घेऊन आम्ही निदर्शने करत आहोत. यानंतर आम्ही 1 वाजता आमरण पुन्हा सुरुवात करणार आहोत. जोपर्यंत कारवाई होणार नाही तोपर्यंत या आंदोलन माघार आम्ही हटणार नाही. सांगू इच्छितो. जय भीम, जय हिंद, जय संविधान.